महाराष्ट्र राज्य विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शेतकऱ्यांचे पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांची शाळा घेण्यात आली. वैजापूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा प्रमुख डॉक्टर राजीव डोंगरे व शहर प्रमुख प्रकाश चव्हाण यांनी शेतकरी शिवसैनिक यांना सोबत घेऊन महाराष्ट्र ग्रामीण bank, State Bank of India, Bank of Maharashtra, IDBI bank, Bank of Baroda या वैजापूर शहरातील बँकांमध्ये आंदोलन करत शाखाधिकारी यांना घेरावा घातला. शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अडवणूक करू नका, शेतकऱ्यांचे दुष्काळग्रस्त अनुदान व इतर अनुदानाच्या येणाऱ्या रकमेस होल्ड लावू नका, अशा सूचना प्रसंगी त्यांनी दिल्या. संबंधित शाखा अधिकारी यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी देखील बोलणे करून दिले व तात्काळ सर्व प्रकरणे निकाली काढा व शेतकऱ्यांना वेठीस धरू नका, अशा सूचना केल्या. यावेळी वैजापूर विधानसभा प्रमुख डॉक्टर राजीव डोंगरे, शहर प्रमुख प्रकाश चव्हाण, उपतालुका प्रमुख रमेश पाटील सावंत, प्रकाश गायके, ज्ञानेश्वर पाटील इंगळे, उपतालुका प्रमुख भाऊसाहेब गलांडे, शिवाजी जाधव, बाबा अली, शौकत शाह, अनिल साठे, ऋषिकेश राजपूत, अनिल न्हावले, रवी पगारे, जुबेर चाऊश आदींसह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.